नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. नांदणी तालुका शिरोळ या मठातील महादेवी हत्ती गुजरातमधील वनताराला नेल्याप्रकरणी निषेध म्हणून आरग तालुका मिरज येथील समस्त जैन समाजासह सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन हजारोच्या संख्येने जिओचे सिम कार्ड एअरटेलमध्ये पोर्टिंग करण्याचे काम चालू केले आहे. त्याचप्रमाणे आरग येथे 3 तारखेला मूक मोर्चाचे आयोजन करून नांदणी ते कोल्हापूर मोर्चामध्ये सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी आरगमधील व्यापारी संघटना, विविध संघटना मंडळे, महिला आणि सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घेतल्याशिवाय राहत नाही. नांदणी मठाची शान, आमची माधुरी आमची शान, माधुरी मठाची शान, आमची माधुरी आमची शान.
परत द्या, परत द्या,
परत द्या.
नांदणी मठाची शान,
माधुरी आमची जान.
परत द्या, परत द्या,
आमचा हत्ती परत द्या.
नांदणी मठाची शान,
माधुरी आमची जान.
बोला आता.
आज आपण सर्वजण इथं उपस्थित आहात याचं कारण म्हणजे 28 तारीख रोजी 28 जुलैला आमच्या नांदणी मठाचा जिनसेन मठातला जो अत्यंत सर्वांचा आवडता असा हत्ती होता, तो हत्ती पेटाचा चुकीचा निर्णय, चुकीचा अहवाल घेऊन तो जनतारा गुजरातमधील जनतारा या खाजगी वनतारा या खाजगी जंगलामध्ये घेऊन गेलेले आहेत. खऱ्या अर्थानं ते अत्यंत चुकीची घटना असून एवढ्या आमच्या कर्नाटक, महाराष्ट्र आणि कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील अत्यंत आवडता असा आणि प्रत्येक धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेणारा असा आमचा सर्वांचा आवडता हत्ती फक्त जैन समाजच नव्हे तर संपूर्णच या कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा आणि बेळगाव जिल्ह्यातील सर्वच समाजांनी ज्यांच्या नितांत प्रेम केलं आणि ज्याची अत्यंत सुंदर अशी देखभाल ठेवलेली असताना सुद्धा केवळ चांगली देखभाल ठेवली असा खोटा निर्णय घेऊन तो कोर्टामधनं आपल्या पैशाचा बळाचा वापर करून आमच्या विरोधात निकाल घेऊन तो हत्ती त्यांनी घेऊन गेलेला आहे. आणि त्या संदर्भात आज सकाळपासून आरग येथे जिओचे जे काय कार्ड्स होते ते पोर्टिंगचं काम सकाळपासून उत्स्फूर्ततेने सगळ्याच समाजाच्या वतीनं सुरू आहे. सकाळपासून त्या पोर्टिंगच्या ठिकाणी म्हणजे जिओचं कार्ड हे एअरटेलमध्ये पोर्टिंग करण्याचं खूप गर्दीनं काम चालू आहे. आणि तसेच येत्या रविवारी म्हणजे 3 तारखेला सकाळी 8 वाजता सकल जैन समाज तसेच आमच्या संपूर्ण आरगारातील सर्वच ग्रामस्थांच्या वतीनं मूक मोर्चाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. आणि 3 तारखेला जे नांदणी ते कोल्हापूर येथे पदयात्रेने जे निवेदन देण्यासाठी जाणार आहे. त्यासाठी सुद्धा संपूर्ण गावातील उत्स्फूर्ततेने आम्ही सर्वजण उपस्थित राहणार आहे. खऱ्या अर्थानं आम्ही या संदर्भात जे काही घटना घडली त्या सर्वच स्तरावरून आम्ही त्याचा निषेध करतो आणि आमचा जो हत्ती आहे, म्हणजे जे आमची मंडळ आमच्या नांदणी मठाचा जो हत्ती आहे ते लवकरात लवकर त्यांनी परत करावा आणि आमच्या समाजावर त्यांनी उपकृत करावा अशी मी विनंती करतोय. आणि अशाच जोमानं येत्या रविवारी सकाळी 8 वाजता मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या मूक मोर्चामध्ये संपूर्ण आरग गाव त्यामध्ये सामील होणार आहे. तसेच 3 तारखेला आम्ही दुपारी कोल्हापूर येथे ते निवेदन देण्यासाठी आम्ही सर्वजण जाणार आहोत.
नांदणी मठाची शान!
माधुरी आमची जान!
नांदणी मठाची शान!
माधुरी आमची जान!
परत द्या, परत द्या!
आमचा हत्ती परत द्या!
परत द्या!